श्री रामविजय कथा. आजच्या कथेमध्ये आपण बघणार आहोत कैकयी कोण होती. मागच्या कथेमध्ये आपण बघितलं कैकयीने दशरथाचा रथ उचलून धरला होता. कैकयीकडून हे पराक्रमाचे कृत्य कसे झाले, तिच्या अंगी एवढी शक्ती कशी आली, ही कैकयी कोण? कैकयी माहेरी होती तेव्हा तिच्या वडिलांकडे एक साधू राहिला होता. कैकयी त्यावेळी अल्लड होती. त्या साधूची सेवा करण्याचे काम कैकयीला राजाने सांगितले होते. ती रोज त्याची पूजा करीत असे आणि सर्व प्रकारे सेवा करीत असे. एकदा तो साधू ध्यान करीत बसला होता. त्यावेळी कैकयीच्या मनातील खोडकरपणा जागृत झाला. तिने थोडेसे काजळ घेऊन साधूच्या तोंडाला लावले. समाधी उतरल्यावर साधूने पाहिले, कैकयी हसत होती. त्याला जेव्हा कळले की आपल्या तोंडाला हिने काळे फासले आहे, तेव्हा तो संतप्त झाला व त्याने कैकयीला म्हटले, तुलाही असाच डाग लागेल. लोक तुला दोष देतील. सज्जनांची चेष्टा करू नये. या कर्माचे तुला फळ भोगावे लागणार. तुझा पुत्र तुझा द्वेष करील आणि तूही पुत्रद्वेष करशील. तुला कोणी चांगले म्हणणार नाही. कैकयीने घाबरून त्या साधूची क्षमा मागितली. ती रडू लागली. तेव्हा साधू तेथे येऊन बसला. आतापर्यंत तू माझी ज्या हातांनी सेवा केलीस त्या हातांत खूप शक्ती येईल व त्या शक्तीने तू आपल्या पतीला संकटकाळात मदत करू शकशील. त्या साधूने दिलेल्या आशीर्वादामुळेच कैकयीला रथ उचलण्याची शक्ती आली होती. युद्ध झाल्यावर देवांनी दशरथाला विचारले, तुला पुत्र संतान आहे काय? तेव्हा राजा म्हणाला, नाही, पण शांता नावाची माझी एक मानलेली कन्या आहे. देव म्हणाले, तुला पुत्र संतान हवे असेल तर आम्ही तुला एक उपाय सांगतो. पुत्रकामेष्टी नावाचा यज्ञ आहे, तो तू कर. पण त्यासाठी शृंग ऋषी पुरोहित म्हणून हवा. तो ऋषी कोण? विभांडक ऋषींचा मुलगा ऋष्यशृंग हा पूर्ण ब्रह्मचारी आहे. त्याच्या अंगी विलक्षण सामर्थ्य आहे. तो जिथे जाईल तेथे पर्जन्य येतो आणि सृष्टीला नवा शृंगार येतो. तो नगरात येणार नाही, पण देवांगनांनी त्याला मोहित करून न्यावे आणि त्याला यज्ञाचा पुरोहित करावे. दशरथाने ते मान्य केले. तेव्हा काही देवांगनांनी ऋष्यशृंगाला मोहविण्याचे ठरवले. विभांडक ऋषी आश्रमात नाहीत अशी वेळ साधून त्यांनी ऋष्यशृंगाला अनेक अद्भुत गोष्टी दाखवून लोभ उत्पन्न केला. त्याला त्या वस्तू मिळवण्याचे आमिष दाखवून अयोध्येला घेऊन आले. दशरथाने त्याचा मोठा सन्मान केला. यज्ञासाठी ऋषी जमले होते. त्यांनी त्याचा सन्मान केला. त्याला यज्ञाचे मुख्य पुरोहितपद दिले. दशरथाने आपली मानलेली मुलगी शांता हिचे लग्न ऋष्यशृंगाशी लावून दिले. यज्ञ सुरू झाला. विभांडक ऋषींना कळले की ऋष्यशृंगाला भुलवून अयोध्येत नेले आहे. तेव्हा ते रागाने अयोध्येत आले. पण तेथे आपल्या मुलाला यज्ञाचा मुख्य पुरोहित केले व लोक त्याचा मोठा मान करीत आहेत हे पाहून त्यांना समाधान वाटले. दशरथ राजाने त्यांचाही आदरपूर्वक मोठा मानसन्मान करून त्यांना यज्ञासाठी ठेवून घेतले. यज्ञ समाप्त झाला. त्यावेळी यज्ञातून एक भव्य पुरुष प्रकट झाला. यज्ञासाठी अनेक ऋषी जमले होते. त्यांनी त्या यज्ञपुरुषाचा सन्मान केला. त्याने दशरथ राजाच्या हाती पायसाने भरलेले एक सुवर्ण पात्र दिले व तो म्हणाला, राजा, मी यज्ञपुरुष आहे. तू ज्या इच्छेने हा यज्ञ केलास ती तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. त्यासाठी हे पायसदान घे आणि ते तुझ्या तिन्ही पट्टराण्यांना दे. त्यांच्या प्रभावाने त्यांना पुत्र होतील. असे बोलून यज्ञपुरुष पायस पात्र दशरथाला देऊन गुप्त झाला. राजाने पायसाचे तीन भाग केले. त्यातील एक कौशल्याला दिला, नंतर सुमित्रेला दिला, शेवटी तिसरा कैकेयीला दिला. कैकेयी मोठी मानी होती. तिला अपमान वाटला. राजाने आपल्याला तेवढा शेवटी प्रसाद दिला काय, असे वाटून ती रुसली. कौशल्येने व सुमित्रेनेही पायस ठेवून दिले. कैकेयी पायस घेईना. तिने पायसाचे पात्र तसेच समोर ठेवले. दशरथ तिची समजूत घालीत होता. तेवढ्यात एक अद्भुत घटना घडली. आकाशातून एक घार यज्ञमंडपात घुसली. तिने आपल्या पंजात कैकेयीसमोरील पायसाचे पात्र धरले व ती क्षणार्धात दिसेनाशी झाली. सर्व लोक पाहत राहिले. सर्वांनाच कैकेयीची कीव आली. कौशल्या व सुमित्रा त्यांनी आपल्या प्रसादातून अर्धा अर्धा भाग काढून कैकेयीला दिला. कैकेयीने आपले दुःख आवरले. मग तिन्ही राण्यांनी पायस प्रसाद प्राशन केला. त्यानंतर यज्ञाला आलेल्या ऋषींना व ब्राह्मणांना दक्षिणा व उत्तमोत्तम वस्त्रे प्रारणे देऊन दशरथाने त्यांची बोळवण केली. कालांतराने तीनही राण्या गरोदर राहिल्या. दशरथाला नवी आशा उत्पन्न झाली. प्रजाजनांना उत्कंठा व आनंद वाटत होता. घारीने जे पायस पात्र पळवले त्याचे पुढे काय झाले?